नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, आज आपल्या राज्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आणि ती घटना आपल्या दृष्टीने, आपल्या लेकरांच्या, आपल्या मुलाबाळांच्या दृष्टीने खूप धक्कादायक घटना आहे. मित्रांनो, कसं आहे ना, आपण आजच्या स्पर्धेच्या युगात आपली मुलं टिकली पाहिजे. धनवानांच्या मुलांच्या रेसमध्ये आपली मुलं टिकली पाहिजे, मोठ्या लोकांच्या मुलांच्या रेसमध्ये आपली मुलं टिकली पाहिजे. आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी आपण त्यांना जिल्हा परिषदच्या शाळेत न शिकवता, पहा, आपण शेतकरी, शेतमजूर, अगदी गरीबातले गरीब लोकही, बाबा, आपण जिल्हा परिषदच्या शाळा बंद पाडणं लावल्या, समजलं का? तर आपण करतो ते कारण आपला एक मानस आहे की आपलंही मूल आजच्या शिक्षणाच्या स्पर्धेत टिकलं पाहिजे. यासाठी आपला आटापिटा, आपण जे काही आपली पदरमोड असते, जे काही आपल्याजवळचा पैसा अडका जो, म्हणजे आपण अक्षरशः एकदम कठीण परिस्थितीतून तो खर्च मुलांवर करतो, ठीक आहे. आणि मुलंही एवढी मेहनत करतात, निश्चितच करतात मित्रांनो. मुलं आपल्याला शेतीमध्ये हातभार लावतात, शेतीमध्ये काम करू लागतात, इतरही कामात मदत करतात, तरी शिक्षण हे शिकतातच आणि चांगले मार्कसुद्धा आणतात. परंतु मित्रांनो, आजची जी घटना आहे ही खरोखर दुःखद घटना आहे. मुलांच्या दृष्टीने, आपल्या आपल्या मुलांच्या भविष्यासाठी खूप घातक घटना आहे. घटना अशी आहे की दहावीचा मराठीचा पेपर असताना जालना जिल्ह्यामध्ये बदनापूरमध्ये एका परीक्षा केंद्रावर अक्षरशः 10-15 मिनिटातनी पेपर फुटला. तो परीक्षा केंद्रावरून पेपर झेरॉक्स मशीनच्या दुकानात गेला, त्याचे वेगळे अनेक असे प्रिंट काढणं चालू झाले आणि त्याचे उत्तर शोधून कॉपीसाठी कार्यक्रम चालू झाला. तर मित्रांनो, तुम्ही एवढी मेहनत, तुम्ही एवढा खर्च करता मुलांवर, मुलांसाठी तुम्ही एवढी दगदग करता. सकाळी 5 वाजतापासून बिलकुल शहराच्या ठिकाणी मुलं आहे, आपण ग्रामीण भागातली 15-20 किलोमीटर स्कूल बस येते, कुठं कुठं ॲटो येते, कुठं रिक्षा येते. या पद्धतीची सकाळी 5 वाजतापासून आपली सरकत चालू होते, तर मूल झोपेपर्यंत त्याच्यावर अभ्यासाचा तणाव, दबाव आपण अक्षरशः ते सर्व करतो. आणि हा जो पेपर फुटीचा प्रकार आहे, एवढा अभ्यास मुलांनी करावा, चांगले मार्क्स आणण्यासाठी मेहनत घ्यावी आणि काही भामट्यांनी पेपर फुटीचा कार्यक्रम करावा, याची ही जबाबदारी कोणतरी घेईल की नाही घेईल? ही जिम्मेदारी कुणावर आहे? की लेकरावर खर्च करायचा, लेकरांना मेहनत करायची, लेकरांनी सकाळी 5 वाजल्यापासून रात्रीच्या झोपेपर्यंत अभ्यास, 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 एवढी मेहनत करून एखाद्या भामट्यांनी पेपर फोडावा आणि ते सर्व राज्यांनी पाहत राहावं. हे जर असं चाललं तर निश्चितच लेकराचं भविष्य अंधकारमय आहे, लक्षात ठेवा. आणि तुमचा पैसा आदला, तुमचा जो अडका आहे, काय चाललंय काय? मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.